नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत म्हसा यात्रा या ठिकाणी. म्हसा यात्रेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैलांचा बाजार म्हणजेच बैलांची यात्रा भरते. गुरे, ढोरे, म्हशी, गाई या ठिकाणी विकले जातात. त्याचबरोबर बोकडसुद्धा विकले जातात. या ठिकाणी खामलिंगेश्वराची खूप मोठी अशी यात्रा भरते. हेच ते खामलिंगेश्वर प्राचीन खामलिंगेश्वर आहे ज्याची इथे यात्रा भरते. या खामलिंगेश्वराच्या शेजारीच नवीन मंदिराची निर्मिती करण्यात आलेली आहे. आपण या खामलिंगेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर त्या मंदिरात सुद्धा दर्शनासाठी जाणार आहोत. ही यात्रा जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्ष जुनी आहे. या यात्रेचा उल्लेख मुरबाडच्या गॅजेटमध्ये दीडशे वर्षापूर्वी आलेल्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने लिहून ठेवलेला आहे. तर ही यात्रा आज आपण याची देही याची डोळा पाहणार आहोत. तर चला, देवाचं दर्शन करून झाल्यानंतर आपण जाऊया यात्रेच्या दिशेने.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशी ठाणे जिल्ह्यातील murbad तालुक्यातील खांबलिंगेश्वराची यात्रा म्हणजेच mahsa yatra. आणि म्हसा यात्रेतला सर्वात वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार. म्हणजे आपण पाहू शकतो की कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व बैल इथे खरेदी विक्रीसाठी आणले जातात. आणि सर्वात मोठा असा महाराष्ट्रातील म्हसा यात्रेचा जो काही बैल बाजार आहे तोच तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये दाखवणार आहे. या बैल बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून शेतकरी आणि बैलगाडा शर्यतीवाले शौकीन हे येतात आणि बैल खरेदी करतात. या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे बैलगाडा शर्यती या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असल्यामुळं प्रत्येक बैलाच्या किमती ह्या दुपटीने वाढलेल्या आहेत. तरी पण सुद्धा आपण थोड्याच वेळामध्ये असे खिल्लारी म्हैसूर जातीचे वेगवेगळे बैल आपण पाहणार आहोत. चला तर पाहू आता.
बाजार.
पन्नास एकर मध्ये पसरलेला असा हा म्हसा यात्रेतील बैल बाजार तुम्ही पाहू शकता की आपली नजर पोचत नाही असे सर्वात लांब आणि खिल्लारी म्हैसूर जातीचे सर्व प्रकारचे बैल आपल्याला इथे पाहायला भेटतात. असा गुलाल टाकलेला जर बैल असेल तर याचा अर्थ तो बैल विकला गेलेला आहे, त्याची विक्री झालेली आहे, कोणतरी शेतकऱ्यांनी तो बैल खरेदी केलेला आहे. खरेदी केलेल्या बैलावर गुलाल असा टाकला जातो. त्यानंतर आता थोड्याच वेळात तुम्हाला संपूर्ण म्हसा यात्रेतील जे काही शर्यतीचे बैल आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. शर्तीसाठी अशा प्रकारचे बैल लागतात. हे शर्तीसाठी धावू शकणारे अशी ही दोन्ही खिल्लार जोडी पाहू शकतो आपण इथे. देशी खिल्लार जातीचे बैल तुम्ही पाहू शकता. हे कोकणातील जे काही बैल असतात हे पाहू शकता, काळ्या लाल रंगाचे. आणि इथे पाहू शकता की आदत बैलाचे शिंग कोरला घेतलेले आहेत.
पाहू शकता शेतकऱ्यांनी बैल खरेदी केलेला आहे आणि त्याला टेम्पोमध्ये भरायला घेतलेला आहे. ज्या बैलाच्या अंगावर गुलाल पडला याचा अर्थ तो बैल शेतकऱ्यांनी खरेदी केलेला आहे. आणि आपण पाहू शकता की अशा प्रकारे बैल हा टेम्पोमध्ये चढवला जातो. पाहू शकता इथं हा शर्यतीसाठी सुंदर असा खिल्लार जातीचा बैल आपल्याला पाहिला आहे. आपण शेतकऱ्यांना विचारून पाहू की हा बैल कितीला. दादा कितीला हा बैल?
तिची सांगायला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजारला सांगायला किंमत आहे, पण जर आपण जर खरेदी करायला घेतला तर जे कमी जास्त होऊ शकते. असा हा खिल्लार जातीचा आपल्याला इथं बैल पाहू शकता. आणि हा आदत बैल असेल, कारण दातांवरून त्याचं समजलं जात आहे की हा आदत बैल असणार. असा हा आपला खिल्लार बैल. तसंच बाजारामध्ये सुद्धा वेगवेगळे बैल पाहायला भेटतात. खिल्लार जातीचा असंही आपल्याला बैल पाहायला भेटतात. आणि दोन्ही हे सेम टू सेम देसी खिल्लार जातीचं बैल, खिल्लार गायीपासून हे तयार झालेले बैल पाहू शकता. आपण त्यांची किंमत विचारू. काका ही कितीला?
ही एक लाखाला.
एक लाखाला दोन्ही बैलांची किंमत. आणि हे शर्तीला असे हाकलणारे असे खिल्लार जोडी आपण पाहू शकता का म्हैसूर जातीलाही मागे टाकतील असे खिल्लार आपल्याला बैल इथे पाहायला भेटलेले आहेत. कमी जास्त होतील ना काका?
हा होतील ना.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेतकरी आपला बैल विक्रीसाठी आणताना दिसत आहेत. या बैलावर गुलाल नाही म्हणजे हा विकला गेलेला नाही.
तीस रुपये. हो दादा, कसे? तीनशे रुपये जोडी का? पाहू शकता मस्त असे खुलगुल्याचे हे जेव्हा पोला सण असतो तसेच दीपावलीला जेव्हा आपण बैलांची सजवणूक करतो तेव्हा हे सजवण्यासाठी बैलांना वेगवेगळ्या प्रकारचे गाठले आणि गाठले पाहू शकता की त्यांना मस्त असे मणी तसेच असे मोठमोठे खुलखुले सुद्धा लावलेले आहेत.
बैलांबरोबर पाट, इतर लाकडी वस्तू, पोळपाट, हत्यारं, टोपल्या नी बनवलेल्या वस्तू, सूप आणि इतरही वस्तू इथे मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी असतात.
दोनशे रुपये.
या वस्तू घरगुती उपयोगाच्या आणि हाताने बन
पाहू शकता तुम्ही बांबूच्या पासून तयार केलेली ही टोपली आणि म्हसा यात्रेतला असा ही वैशिष्ट्यपूर्ण ही बांबूची टोपली तयार केलेली. आणि म्हसा यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधव ही टोपली आणि हे सूप किंवा जे काही वस्तू आहेत लाकडी बांबूपासून जे तयार केलेल्या हे प्रत्येक शेतकरी घेऊन जातो.
म्हसा यात्रेमध्ये दक्षिण भारत आणि उत्तर भारतातून मोठ्या प्रमाणावर पाळणे, खेळणी आणि इतर वस्तू घेऊन विक्रीसाठी व्यापारी येत असतात. दिल्ली, हरियाणा, पंजाब या ठिकाणचे व्यापारी इथे वस्तू विक्रीसाठी येत असतात. तर ही म्हसा यात्रा जरूर पाहावी अशी आहे. आपण म्हसा यात्रेत कधी गेला आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.